बाप. आधुनिक बाप. काळ बदलला, पण बापाचं प्रेम नाही. एक काळ होता, बाप म्हणजे घरातली सावलीसुद्धा न दिसणारी व्यक्ती. तो घरात नसेल तर आपल्याला बरं वाटायचं आणि असला तर गडबड वाटायची. तो खूप प्रेम करत असे, पण त्याचा स्पर्श कधी गालावर पडत नसे. तो थेट काळजात शिरायचा, पण शब्दांशिवाय. आज तोच बाप बदललाय. तुम्ही त्याला आधुनिक बाप म्हणता, पण त्याचं प्रेम, त्याचं त्याग, त्याचं मन आजही तितकंच खोल आहे. पूर्वीचा बाप तो आज्ञाधारकता शिकवणारा होता. आधुनिक बाप तो संवाद शिकवतो. पूर्वीचा बाप घराच्या बाहेरचा होता, आजचा बाप घरातला पण आहे आणि मनातला सुद्धा. पूर्वीचा बाप खंबीर होता, पण गप्प होता. आजचा बाप थोडा कोमल आहे, पण समजून घेणारा आहे. तो चुकतो, मान्य करतो, तो कोसत नाही, समजावतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तो स्वतःच्या चुका मान्य करणारा पहिला पुरुष आहे, जो आपल्या मुलांसमोर "माफ कर बेटा, माझी चूक झाली" असं बोलतो. आजचा मुलगा आपल्या बापाला बेस्ट फ्रेंड म्हणतो, याहून मोठं यश कुठलं? आधुनिक बाप आपल्या लेकरांशी मैत्री करतो. ते त्याच्यासमोर रडतात, प्रेमभंग सांगतात, करिअरच्या शंका शेअर करतात आणि तो तो ऐकतो. तो निर्णय लादत नाही, तर एक आधार बनून उभा राहतो. आजचा बाप कर म्हणत नाही, करून बघ, मी आहे पाठीशी असं म्हणतो. पूर्वीची पिढी बोलायची नाही, आपलं काम आहे कमवायचं, बाकी बायको आणि आईचं बघतील. पण त्यामुळे एक पोकळी निर्माण व्हायची. आजचा बाप तो संवादाचा पूल बांधतो आहे. मुलांशी बोलतो, त्यांच्या मनात शिरतो, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतो. तो गप्प बसत नाही. तो ऐकतो, समजतो आणि उत्तर देतो. म्हणूनच अनेकदा मुलगा किंवा मुलगी त्यांच्या पहिल्या अडचणीत आई नव्हे तर बाबा म्हणत डोळे भरून बोलतात. आजचा बाप आपली मुलं रडताना पाहतो आणि त्याच्या डोळ्यांत पाणी येतं. तो म्हणतो, तू रड, मी आहे इथे. पूर्वीचा बाप आपल्या अश्रूंना दुर्बळपणाचं लक्षण समजायचा. आजचा बाप म्हणतो, माणूस म्हणून रडणं गरजेचं असतं. म्हणजेच आजच्या बापानं मुलांना केवळ आयुष्याची तयारी नाही दिली, तर भावनांशी कसं जगायचं हेही शिकवलंय. कधीकधी आजचा बाप दोन पिढ्यांमध्ये अडकलेला असतो. एक बाजू आहे त्याच्या स्वतःच्या वडिलांची, जिथे प्रेमातही शिस्त होती आणि संवादातही अंतर. दुसरी बाजू आजची मुलं, जी प्रगल्भ आहेत पण संवेदनशीलही आहेत. तो त्या दोन ध्रुवांमध्ये सेतू होतो. कधी चुकतो, कधी सावरतो, पण त्याला फक्त एकच गोष्ट हवी असते, माझी लेकरं सुखी राहोत, माझ्याशी मोकळी राहोत. आपण लहान असताना अनेक वेळा बापाचा राग यायचा, काय हे, किती ओरडतो, कधीच आपल्याशी मोकळा का नाही? पण जसजसं आपण मोठं होतो तसतसं कळतं, तो जे काही करत होता ते आपल्या भल्यासाठी होतं. तो एकट्याने पगाराची पावती हातात धरून बसायचा, काय द्यायचं, काय थांबवायचं याचा विचार करत. स्वतःचं काही न घेताही आपल्या खिशात पेन्सिल ठेवायचा. मुलांची फी, आईच्या औषधं, घरचा किराणा सगळं सांभाळायचा. पण स्वतःसाठी एक शर्टसुद्धा 6 महिने थांबून घ्यायचा. हा आधुनिक बाप आहे, जुन्या काळाच्या मुलांनी बनवलेला, पण नव्या पिढीच्या लेकरांसाठी स्वतःला बदललेला.
अनेकांना ही भावना टोचते. बाबा आता नाहीत. त्या पोकळीत एक काळोख आहे, एक साखरजलेलं स्मरण आहे, एक न सांगितलेली माफीनामा आहे. आपण जेव्हा जेव्हा चुकलो तेव्हा बाबा ओरडले, पण त्यांनी सोडलं नाही. आज त्यांचं भांडण आठवतं आणि वाटतं, कधी रागावतात का पुन्हा? फक्त एकदा बोलून तरी दाखवा बाबा. आपल्या लेकरांना स्वप्न बघायला शिकवणारा, त्या स्वप्नांमागे उभा राहणारा, त्यांच्या चुका समजून घेणारा आणि त्या चुकांवरून उभं राहायला शिकवणारा वजा हाच आजचा आधुनिक बाप आहे. त्याला फक्त एक हवं असतं, माझं लेकरं मोठं व्हावं मनानेही. शेवटी एकच, बाप बदलला आहे, काळासोबत तो चालतोय, पण त्याचं प्रेम अजूनही तेच आहे. शब्द बदललेत, पद्धती बदलल्या, पण त्याच्या हृदयातलं आपल्या लेकरांसाठीचं स्थान तेच आहे. तो कदाचित इन्स्टा रीलमध्ये नसतो, पण तुमच्या प्रत्येक पावलात असतो. तो कदाचित I love you म्हणत नाही, पण त्याच्या डब्यातील शेवटचा घास किंवा तुमच्यासाठी घेतलेला पावसातला भिजलेला चहा तेच त्याचं I love you असतं. तो आधुनिक आहे, पण बाप म्हणून अजूनही अद्वितीय आहे.